आता लढायचंय सत्तेसाठी नव्हे तर सत्यासाठी. प्रत्यक्षात जनतेची कामे करून कार्यसम्राट बनलेल्या आपल्या हक्काच्या नेत्यासाठी. मतदार बंधू आणि भगिनींनो, येत्या वीस तारखेला आपल्या हक्काच्या आणि हिताचं काम करणाऱ्या नेत्याला निवडून आणण्यासाठी धनुष्यबाणासमोरील बटन दाबून शांताराम मोरे साहेबांना प्रचंड मतांनी विजयी करा, विजयी करा, विजयी करा. आपली निशाणी धनुष्यबाण, धनुष्यबाण, धनुष्यबाण.
थांबा एक मिनिट.
वाडा भिवंडीमध्ये वाहतील विकासाचे वारे, वाडा भिवंडीमध्ये वाहतील विकासाचे वारे. आता निवडून आणूया सारे आपला शांताराम मोरे. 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 लोकांसाठी साऱ्या सत्तेची नाही हाव, पक्षापेक्षा प्रगतीचा मनी भाव. प्रगतीचा मनी भाव, प्रगतीचा मनी भाव. विकास कामात घेतली त्यांनी धाव, शांताराम मोरे साहेब त्यांचं नाव. मोरे नाव त्यांचं, शांताराम मोरे नाव. एक ललकारी देऊ चौकडे नारे, एक ललकारी देऊ चौकडे नारे. आता निवडून आणूया सारे आपला शांताराम मोरे. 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 बहुजनांच्या हक्काचा बनवूया आमदार, वाडा स्वप्न करूया साकार, करूया साकार, स्वप्न करूया साकार. भरोसा साऱ्यांचा साहेबांवर हाय फार, गोरगरिबांचा बनला आधार. साहेब बनला आधार. पाठीशी साहेबांच्या आहेत नवजवान तरुण सारे, पाठीशी साहेबांच्या आहेत नवजवान तरुण सारे. आता निवडून आणूया सारे आपला शांताराम मोरे. आता निवडून आणूया सारे आपला शांताराम मोरे. आता निवडून आणूया सारे आपला शांताराम मोरे. आता निवडून आणूया सारे आपला शांताराम मोरे.
शांताराम मोरे चाललाय पुढं ना आमदार साहेब चाललाय पुढं.
यंदा हॅट्रिक शंभर टक्के आहे. विकासाचे वारे आमदार शांताराम मोरे. आमदार साहेबांनी जो विकास केलेला आहे या ठिकाणी, ज्या खेडेपाडे आणि संपूर्ण घरोघरामध्ये आमदार साहेबांच्याबद्दल अ, बोलायचं झालं तर भरपूर असा विकास आमदार शांताराम मोरे साहेबांच्या वतीने झालेला आहे. यावर्षी हॅट्रिक नक्की आहे.
तुम्हाला असं वाटतं का नेमकं टक्कर कोण देणार आहे?
टक्कर आमचा कोणाशी संघर्ष नाही आहे. खूप लीड घेऊन आमदार शांताराम मोरे साहेब हे हॅट्रिक करतील यावर्षी.
बरोबर असेल, बरोबर काम आहे.
अरे सेवा भाव आई मनात त्याच्या, जनतेचा तो आवाज. लाखो करोडो पब्लिकचा आहे त्यांच्यावर तो नाज.
Okay okay.
अरे साऱ्यामधी साहेब आमचा ठरला यावर चढ. आता साऱ्यामधी साहेब आमचा ठरला यावर चढ. शांताराम मोरे चाललाय पुढं ना आमदार साहेब चाललाय पुढं. शांताराम मोरे चाललाय पुढं ना आमदार साहेब चाललाय पुढं.
शांताराम मोरे चाललाय पुढं, नामदार साहेब चाललाय पुढं. शांताराम मोरे चाललाय पुढं, नामदार साहेब चाललाय पुढं.
शांताराम मोरे आमदार वाडा भिवंडी ग्रामीणचा,
भिवंडी ग्रामीणचा आमदार, भिवंडी ग्रामीणचा.
आर मनात कायम आदर्श ठेवलाय माता जिजाऊंचा. प्रकाश पाटील साहेब उपनेते देती आधार जीवा पाड. प्रकाश पाटील साहेब उपनेते देती आधार जीवा पाड. शांताराम मोरे चाललाय पुढं ना आमदार साहेब चाललाय पुढं. शांताराम मोरे चाललाय पुढं ना आमदार साहेब चाललाय पुढं.
शांताराम मोरे चाललाय पुढं, नामदार साहेब चाललाय पुढं. शांताराम मोरे चाललाय पुढं, नामदार साहेब चाललाय पुढं.
युवा शहर प्रमुख वाड्याचा मुकेश दादा चव्हाण,
मुकेश दादा चव्हाण, मुकेश दादा चव्हाण.
संदीप गानोरे साहेबांची सातत्यानं येतय लाभून. शांताराम साहेबांसाठी ते करती वेळोवेळी हो धडपड. शांताराम साहेबांसाठी करती वेळोवेळी ते धडपड. शांताराम मोरे चाललाय पुढं ना आमदार साहेब चाललाय पुढं. शांताराम मोरे चाललाय पुढं ना आमदार साहेब चाललाय पुढं.
शांताराम मोरे चाललाय पुढं, नामदार साहेब चाललाय पुढं. शांताराम मोरे चाललाय पुढं, नामदार साहेब चाललाय पुढं.
आपल्या नेत्याला आता माग सरण झालं या अवघड. आपल्या नेत्याला आता माग सरण झालं या अवघड. अरे आपला साहेब चाललाय पुढं ना आमदार साहेब चाललाय पुढं. आपला साहेब चाललाय पुढं ना आमदार साहेब चाललाय पुढं.
शांताराम मोरे चाललाय पुढं, नामदार साहेब चाललाय पुढं. शांताराम मोरे चाललाय पुढं, नामदार साहेब चाललाय पुढं. शांताराम मोरे चाललाय पुढं, नामदार साहेब चाललाय पुढं.
वाडा भिवंडीमध्ये वातील विकासाचे वारे, वाडा भिवंडीमध्ये वातील विकासाचे वारे. आता निवडून आणूया सारे आपला शांताराम मोरे. आता निवडून आणूया सारे आपला शांताराम मोरे.
आता निवडून आणूया सारे आपला शांताराम मोरे. आता निवडून आणूया सारे आपला शांताराम मोरे.
लोकांसाठी साऱ्या सत्तेची नाही हा, पक्षापेक्षा प्रगतीचा मनी भाव.
प्रगतीचा मनी भाव, प्रगतीचा मनी भाव.
विकास कामात घेतली त्यांनी धाव, शांताराम मोरे साहेब त्यांचं नाव.
मोरे नाव त्यांचं, शांताराम मोरे नाव.
एक ललकारी देऊ चौकडे नारे, एक ललकारी देऊ चौकडे नारे. आता निवडून आणूया सारे आपला शांताराम मोरे. आता निवडून आणूया सारे आपला शांताराम मोरे.
आता निवडून आणूया सारे आपला शांताराम मोरे. आता निवडून आणूया सारे आपला शांताराम मोरे.
बहुजनांच्या हक्काचा बनवूया आमदार, वाडा भिवंडीचं स्वप्न करूया साकार.
करूया साकार, स्वप्न करूया साकार.
भरोसा साऱ्यांचा साहेबांवर हाय फार, गोरगरिबांचा बनला आधार.
बनला आधार, साहेब बनला आधार.
पाठीशी साहेबांच्या आहेत नवजवान तरुण सारे, पाठीशी साहेबांच्या आहेत नवजवान तरुण सारे. आता निवडून आणूया सारे आपला शांताराम मोरे. आता निवडून आणूया सारे आपला शांताराम मोरे.
आता निवडून आणूया सारे आपला शांताराम मोरे.
आता निवडून आणूया सारे आपला शांताराम मोरे, आपला शांताराम मोरे. आता निवडून आणूया सारे आपला शांताराम मोरे. लोकांसाठी साऱ्या सत्तेची नाही हाव, पक्षापेक्षा प्रगतीचा मनी भाव.
प्रगतीचा मनी भाव, प्रगतीचा मनी भाव.
विकास कामात घेतली त्यांनी धाव, शांताराम मोरे साहेब त्यांचं नाव.
मोरे नाव त्यांचं, शांताराम मोरे नाव.
एक ललकारी देऊ चौकडे नारे, एक ललकारी देऊ चौकडे नारे. आता निवडून आणूया सारे आपला शांताराम मोरे. आता निवडून आणूया सारे आपला शांताराम मोरे.
आता निवडून आणूया सारे आपला शांताराम मोरे. आता निवडून आणूया सारे आपला शांताराम मोरे.
बहुजनांच्या हक्काचा बनवूया आमदार, वाडा भिवंडीचं स्वप्न करूया साकार.
करूया साकार, स्वप्न करूया साकार.
आज कुठं कुठं प्रचार करण्यात आला, अ, काय सांगणार या प्रचाराविषयी? अ, कितीच्या संख्येने इथे आपले कार्यकर्ते उपस्थित होते, काय सांगणार?
आज ढोले, कांदळी आणि कलंबोली या गावामध्ये महायुतीचं उमेदवार शांताराम मोरे साहेब यांचा प्रचार झाला आणि खऱ्या अर्थाने लोकांचा खूप मोठा प्रतिसाद होता. आज हे वातावरण बघून शंभर टक्के साहेब तिसऱ्यांदा हॅट्रिक करणार आहेत याच्याबद्दल कोणाच्या मनात शंका नाही आणि महायुतीचा हा उमेदवार अतिशय प्रचंड मताने विजय होईल याबद्दल कोणाच्या मनात दुमत नाही. अशा प्रकारचं वातावरण या गटामध्ये झालेलं आहे. विकासाची कामं झालेली आहेत, महिलांसाठी अनेक योजना आलेल्या आहेत आणि या योजनांमुळे सर्वसामान्य माणूस आज महायुतीच्या पाठीशी आहे आणि त्यामुळे इथला उमेदवार हा महायुतीचा शांताराम मोरे प्रचंड मताने विजयी होईल हेच या ठिकाणी सांगायचं.